आज मी मिरच्याची भाजी बनवतो, त्यासाठी लागणारं सामान हे आंबट चुका, हे आंबट चुक्याची भाजी आणि हे जराशी पालखाची भाजी, एक टमाटर आणि हे डाळ एक वाटी तुरीची आणि हे मिरच्या, एवढ्या मिरच्या जराशा शिल्लक पाहिजे. हे काजू, हे खसखस आणि हे थंडा मसाला, हा गरम मसाला, जिरं आणि हे खोबरं, हे हळद, हे मीठ, हे शेंगदाणे, हे भाजून घेतले शेंगदाणे आणि कुटून घेतले. हे लसण, संबार, अद्रक आणि मोहरी, कढीपत्ता आणि हे कस्तुरी मेथी आणि हे निंबू. एवढं सामान लागते या भाजीले मिरच्याचे. या आंबट चुक्याची भाजी, पालखाची भाजी धुवून घेतो आणि कापून घेतो आणि टमाटर कापून घेतो. आता डाळीला अंदण ठेवतो, हे तुरीची डाळ टाकतो आणि मग हे मसाला वाटतो. आता समार भुजून घेतो. आता गरम झाला, आता हा मसाला भुजून घेतो. काढून घेतो. हे खोबरं आता भाजून घेतो. हे तेल टाकलं थोडंसं, लवकर होते यानं, लवकर लाल होते. हे काजू टाकतो. हे आता लाल झाला, आता काढून घेतो.
हा मसाला भुजून घेतला, आता वाटून घेतो पाट्यावर. हे दाईले अंदन ठेवला, आता सांबार वाटतो. हे तुरीची डाळ धुवून घेतली, आता टाकतो. अंदन आलं आता या पाण्याले. हे आता मिरच्या कापून घेतले, टमाटर घेतलं कापून, पालखाची भाजी, आंबट चुक्याची भाजी हे कापून घेतली, धुवून घेतली. आता हे टाकतो. हे टमाटर, हे भाजी आंबट चुक्याची, हे पालखाची, थोडंसं मीठ टाकतो त्यात, जराशी हळद. हे डाळ शिजते, आता सांबार वाटून घेतो. हे अद्रक लसण वाटून घेतो. अद्रक लसण वाटून घेतला, हा मसाला वाटतो. मसाला घेतला वाटून, काढतो. शिजली आता हे डाळ, आता मस्त झाली गाय गाय, मस्त गाय गाय शिजली. आता उतरून घेतो. आता या रईनं आता फिरून घेतो थोडंसं, सोपी होते मग हे डाळ. हे थोडीशी रईनं फिरून घेतली, आता हे मस्त चोपडी चटक झाली. हे अशी शिजवा लागते. कढई गरम झाली, तेल टाकतो आता.
खोबरं तळून घेतो. आता हे लाल झालं, काढून घेतो. आता हे मोहरी टाकतो. हे अद्रक, लसण, सांबार. हा मसाला टाकतो. हे कस्तुरी मेथी. हे आता पाणी टाकतो सांबाराचं. भाजी टाकतो, डाळ भाजी शिजवली, हे टाकतो आता. हे खोबरं तळलं, हे टाकतो आता. हे शेंगदाणे, हे शेंगदाणे कुटून घेतले, भुजले, कुटून घेतले. तर याच्यात अर्ध निंबू कापून टाकतो. कापलं म्या, आता टाकतो. हे शिजली भाजी उतरून घेतो. सांबार टाकतो थोडासा. हे मिरच्याची भाजी मी बनवली आज. हे अशी बनवली मी, बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.